आपणा सर्वांच्या समस्या त्यांच्या स्मरणामध्ये आहेत, त्यांच्या चिंतनामध्ये आहेत, त्यांच्या कामामध्ये आहेत आणि म्हणून आपणा सर्वांच्या समस्या हे सोडतात. साहेबांना विनंती आहे, साहेब आपण दीप प्रज्वलन करून आसन नाश आणि चांगल्या विचाराची सुरुवात. दिवा जेव्हा आपण पेटवतो तेव्हा
आणि सन दोन हजार पंचवीस या वर्षाचा जर विचार केला आपण तर अन्न सुरक्षा यादीमध्ये अंत्योदय आणि प्राधान्य गटामध्ये.
त्यांनी आपल्याला विनंती आहे की आमच्या तहसील विभागातला पुणे महसूल.
आता गडहिंग्लज शहरातील बहुतांशी दवाखान्यामध्ये, कोल्हापूर शहराच्या सगळ्या दवाखान्यामध्ये आता ही योजना सुरू आहे. म्हणून हृदयविकार आणि इतर छोट्या मोठ्या आजाराला आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही. मी स्वतःच यामध्ये लक्ष घालतोय आणि या सगळ्या ठिकाणी आपल्याला मुंबईला न जाता इथं कसं करता येईल याची आम्ही बारकाईनं सगळी कार्यकर्ते आम्ही खबरदारी घेतोय. बंधू भगिनींनो, तिसरं जे खातं आलं होतं बांधकाम काम कामगार खातं, त्याचा उल्लेख अनेक वेळा केलेला आहे. वास्तविक आज या कार्यक्रमाशी संबंध नाही, परंतु बांधकाम कामगारांच्या जीवनात पोट कल्याण करणाऱ्या योजना आपण आणल्या. एखाद्या बांधकाम कामगारांच्या सभेमध्ये त्याचं सविस्तरपणानं काय काय योजना आहेत, त्याला कशी शिष्यवृत्ती मुलांना मिळते, त्याला लग्नाला पैसे कसे मिळतात, बाळंतपणाला पैसे कसे मिळतात, त्याला मृत्यूनंतर दुर्दैवान झालं तर त्याला कसे पैसे मिळतात, या अशा एक योजना मी त्यावेळेस सांगण्याचा प्रयत्न करेन. परंतु आज दुसरा जो महत्त्वाचा कार्यक्रम शेळके साहेबांनी घेतलेला आहे तो आहे अन्न सुरक्षा. म्हणजे आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या जवळजवळ ऐंशी कोटी जनतेला पांढऱ्या, पिवळ्या आणि केशरी कार्डावर तांदूळ आणि गहू मोफत देण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत ही आपली योजना सुरू राहणार आहे. म्हणून त्यामध्ये शहरामध्ये एकोणपन्नास हजार आणि शहरामध्ये एक ग्रामीण भागामध्ये एकोणसाठ हजार अशी उत्पन्नाची मर्यादा होती. अशी काही रेशन कार्डावर आपण हे धान्य सुरू केलं, परंतु त्यामध्ये सुद्धा ज्यांना अजिबात धान्याची गरज नाही अशांची नावं कमी करणं, मी शेळके साहेबांना विचारलं की आम्ही परवाच मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला, ज्यांनी सलग चार किंवा पाच महिने हे धान्यच घेतलेलं नाही त्यांना धान्याची गरजच नाही, जे मयत आहेत ते अजिबात धान्य देत नाहीत, असे किती लोक आहेत असं मी त्यांना विचारलं तर जवळजवळ हे अडीच हजार लोक आहेत. मी शेळके साहेबांना विनंती करेन की ताबडतोब या अडीच हजारचं वाटप हे लवकरात लवकर करा, कारण दिवाळीला आम्ही यांना साखर देणार आहोत. आता तांदूळ आणि गहू देणार आहोत आणि मग दिवाळीला आपण साखर देणार आहोत आणि आनंदाचा शिधा दिवाळीला देण्याचा आमचा मनोदय आहे. हे या गरिबांना मिळायचं असेल तर पंचेचाळीस दिवस लागतात.
हे धान्य एकदा आपण नोंदित केलं की ते ठसा उमटवायला, त्या यू पी आयमध्ये त्याची नोंद व्हायला आणि तुम्हाला धान्य मिळायला धान्य दुकानामध्ये तुम्हाला पंचेचाळीस दिवसाचा अवधी आहे. मला वाटतं आज सोमवारपासून जर शेळके साहेबांनी हे टाकलं तर पंचेचाळीस दिवसात तुम्हाला धान्य दुकानात जाऊन हे धान्य मिळेल आणि राहिलेले अडीच हजार सुद्धा तात्काळ त्याचं रिवाटप करावं अशा प्रकारची सूचना शेळके साहेब तुम्हाला आणि सगळ्या आम्ही कार्यकर्ते तुमच्या सहकार्य आम्ही करणार करतो. आणि बंधू भगिनींनो, शेवटी राजकारण समाजकारण कशासाठी करायचं? आपण काय विकास कामं करत असतो, परंतु आपल्या समाजामध्ये असलेल्या गरीब गोरगरीब सामान्य आणि दीनदलित सामान्य जीवनात माणसाचं जीवन सुकर कसं होईल, ह्या सगळ्या योजना त्याच्या झोपडीपर्यंत कशा जातील, त्याच्या मुलाबाळांचा चांगला संसार कसा होईल, यासाठी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि गेली तीस पस्तीस वर्ष अतिशय जाणीवपूर्वक या गरीब आणि सामान्य माणसाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि हे गरिबांचे आशीर्वादच मला वाटतं आजपर्यंत मला तीस पस्तीस वर्षात चालू शकले. सलग सहा वेळा तुम्ही निवडून येऊ शकला, नऊ वेळा या राज्याच्या मंत्रिमंडळात माझ्यासारखा एक सामान्य अल्पसंख्याक कार्यकर्ता मंत्री होऊ शकला आणि आज राज्याचा सिनियर मंत्रिमंडळ होऊ शकला. ही सगळी कोणाची जर देणगी असेल तर गोरगरीब सामान्य माणसाची देणगी आहे. परमेश्वराचे आशीर्वाद, तुमचे सर्वांचे आशीर्वाद, तुमचं सर्वांचं प्रेम या सगळ्यामुळे यश होऊ शकलं. म्हणून आयुष्यभर मी कधी गरीब आणि सामान्य माणसाला नजरेआड केलेलं नाही. आणि म्हणून आज जिल्हा मध्यवर्ती बँकेचा विषय मगाशी हरून सैदनी काढला. आज बचत गटाच्या माध्यमातून विशेषतः ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, आपल्याला माहिती आहे की दीड हजार रुपये गेल्या वेळा आम्ही महिन्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेशिवाय आम्ही सुरू केलं आणि आज बरोबर वर्ष झालं, गेल्या रक्षाबंधनाला आम्ही दीड हजार सुरू केलं आणि आज या रक्षाबंधनाला एक वर्ष झालं. आम्ही दिलेला शब्द पाळला, पुढं आम्ही पाळणार आहोत. भगिनीनो, गेल्या दिवाळी आणि दसऱ्याच्या मध्ये आईला साडेसात आणि मुलीला साडेसात, पंधरा हजार रुपये घरात आले. त्यामुळे पात्राला पैसे मागायला नवऱ्याकडे गरजच लागली नाही बहिणींनी त्या माझ्या. त्यांनीच नवऱ्याला काय उसनं दिलं असेल, नवऱ्याने सांगितलं परत ह्यावेळेला घ्या. आता आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेनं अशा महिलांचे पैसे आमच्या बँकेच्या खात्यात जमा होतात, त्यांना तीस हजार रुपये आम्ही देतोय आणि ते नऊशे साठ रुपयाचा हप्ता आम्ही घेतोय आणि सहाशे रुपये त्यांना परत देतोय. आता जर शंभर टक्के म्हणजे दीड हजार तुम्ही जर द्यायची तयार असेल तर पन्नास हजार रुपये देण्याची योजना आता आम्ही लवकरच आणणार आहोत. कशासाठी देतोय तीस हजार आणि पन्नास हजार?
तुमच्या मला मुलाबाळांचा संसार चांगला व्हावा, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं व्हावं, तुम्ही जो व्यवसाय करताय तो चांगला चालावा, तुमचे नवरे जे व्यवसाय करताय त्याला हातभार लागावा, एवढ्यासाठी हे आपण देतोय. नाही तर बाबा कुठे म्हणायचे पैसे घ्या आणि जत्रा आणि वित्रा बकरी कापा आणि संपवा, तसं आपण कधी करायला नको. आपण या पैशाचा उपयोग आपल्या मुलाबाळांच्यासाठी कसा होईल, त्यांच्या शिक्षणासाठी कसा होईल, या पद्धतीनं आपण जर बारकाईने लक्ष दिलं तर मला वाटतं ते चांगलं होईल. बचत गटाच्या अनेक योजना आहेत, त्याचं आज वाटप इथं होणार आहे. त्याही बचत गटाचं मी सगळ्यांचा आभार मानतो. माझं भाषण संपल्यानंतर ते सगळे अधिकारी तिकडे बसलेले आहेत. मला शेळकेंच्या एकूण नियोजनाबद्दल आणि हनुम सैनच्या मला अभिनंदन केलं पाहिजे. कारण आता पाच लोकांना आम्ही इथं देणार आहोत.